वर हुतात्मा जाणारे होणारे भरपूर लोक पाहिले आपण. समाज सुधारण्यासाठी बळी होणारे भरपूर लोक पाहिले, परंतु ज्ञान आणि विज्ञानासाठी स्वतःची जान कुर्बान करणारे भारतातील पहिले क्रांतिकारक कोण असतील तर ते नरेंद्र दाभोळकर.
खरं आहे.
यांच्या पावन स्मृतीला विनम्र अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बेंडकुळे साहेब, प्राचार्य पवार सर, खरं तर मेघराजच्या विनंतीला या लोकांनी दाद दिली. तुम्ही चला, आम्ही तुमच्या सोबत आहेत. आणि चांगल्याच्या पाठीमागं माणसं असते की काय करतात त्याचं एक उदाहरण आपल्या समोर आहे. मेघराजच्या पाठीमागं असणारे चंद्रकांत उगले साहेब, इटकर सर, गॅस एजन्सीचे महेंद्र खंडागळे, खडके साहेब, आमच्या गुरुपत्नी भाकामरेताई, रोडगेताई, समोर असलेल्या अरुण वाघंबरताई, सुप्री भाऊ, शफीक भाई, मेघराजची अर्धांगिनी लामतुर, लता पेट्रोल पंपाचे मालक, किलबिलच्या संचालिका भोसलेताई, किलबिलचे भोसले सर, रोहित दा कदम, मैं बात करूंगा फिर हिंदी पत्थर मारे आणि देव रोकडा सुटली, सेंदूर लावून या धोंडा पाया पडती पोऱ्यान रांडा, बेदरकार होती. मी सुरुवातीला सांगितलं, कबीराला सलाम, तुकोबाला प्रणाम. वाराणसीला म्हणजे काशीला मेला आणि एक बौद्ध स्थळ आहे बिहारमधलं मगहर, तिथे गेल्यानंतर माणूस नरकात जातो. कबीर म्हणाले असं आहे का मला नरकातच जायचं आहे, आणि त्यांनी मगहरला जाऊन मरायचं ठरवलं. अरे ही माणसं आपली ताकद आहे. कोणाचा खून केल्याने विचार नाही मरत. शंभर म्हणतो, शंभर हा राजा होता इथला मूल निवासी. बुद्धाला विष घालून मारलं, महात्मा बसवेचा छळ केला, कबीराचे हाल केले, मानवभावाचे चक्रधर स्वामीला मारलं, ज्ञानेश्वराचा छळ केला, तुकारामाची हत्या केली, छत्रपती शिवाजी महाराजाला मारलं, संभाजीला तर बेहाल करून मारलं.
अलीकडच्या काळामध्ये महात्मा फुलेवर मारेकरी सोडले. राजर्षी शाहू महाराजांच्या पुतणीच्या लग्नामध्ये बॉम्बस्फोट करायचा प्रयत्न केला, पण बॉम्ब फुटला नाही. ज्या लग्नामध्ये राजा शाहूने आपली पुतणी धनगर समाधी इंदूरच्या, बाबासाहेबाचा छळ झाला. सफदर अली जंग एकोणनव्वदला सफदर अलीला मारलं. सफदर अली जंग नुक्कड कलाकार, रस्त्यावर पथनाट्य करायचा. मेहनत करने वालो लिखना पढ़ना सीखो, भूख से मरने वालो लिखना पढ़ना सीखो. काय चूक होती त्याची आणि काय त्याचे कुटुंबीय? सफदर अलीला कार्यक्रम नाटक चालू असताना मारलं लोकांनी. काय गुन्हा होता यांचा? हित संबंध आडे आले सगळे. भारतात नाही, जगात उदाहरण सांगू तुम्हाला. इसवी सन पूर्व चौथ्या शतकामध्ये सॉक्रेटिसला विष दिलं. काय चूक होती? प्रबोधन करत होता. अरे राजांनी तुमच्या धर्मग्रंथात चुकीचं सांगितलं आहे, फार शानी व्हा, स्वतः शिका. त्याला विष देण्या, शिक्षा दिली त्याला विष देण्याची. त्याला अटक करण्यात आली. त्याचे चाहते म्हणले, तुम्हाला कोर्टातून तुमच्या जेलमधून आम्ही तुला बाहेर काढतो. त्याने म्हटलं नाही, लोक माझी इतिहासात माझी नोंद होऊन हा माणूस डरपोक होता. काय करायचं असेल? विष आनंदानं पिला. कशासाठी? सत्यासाठी. सत्यासाठी आनंदानं विष पिणारा जगातला पहिला माणूस सॉक्रेटिस. चार्वाकाला जाळलं. धर्मग्रंथ सांगायचे, अरे आपण बघतो ना, सूर्य पूर्व पूर्वेला मागवतो, पश्चिमला मागवतो, म्हणजे सूर्य फिरतो म्हणजे पृथ्वी स्थिर आहे. धर्मग्रंथ तेच सांगायचे, त्यांनी नाही तर सांगितलं दादा ते स्थिर करा. फक्त त्याचं समर्थन केलं, कुठं ब्रुनोने केलं. ब्रुनोला खांबाला जाळून मारला. त्याच्यानंतर गॅलिलिओने दुर्बिणीचा शोध लावला चौदाव्या शतकामध्ये. आणि गॅलिलिओने सांगितलं, हे जे दोघं म्हणतात ना खरं आहे, माझ्यावर विश्वास ठेवू नका, तुम्ही येऊन बघा, हे दुर्बीण जे सांगते ना पृथ्वी त्याच्यावर फिरते. त्याला सांगितलं तू असं काहीच बोलायचं नाही, धर्मसंतापावर आहे. आणि गॅलिलिओला माहित होतं आपल्याला खतम करतील. त्याला सांगितलं तू शरण माग, सांग कोपर्निकस पाखंडी होता, सांग ब्रुनो. लढाई मारला, अब्राहम लिंकनला मारला, जॉन केनेडीला मारलं, भारतात इंदिरा गांधीला मारलं, राजीव गांधीला मारलं. ही ज्या ज्या लोकांना मारलं ना, ही तर संबंध आड येणारे लोक होती, यांनी त्याला काटा काढला. वामनदादा कर्डकाची कविता आहे. मुर्दा मनूचा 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 वालो पढ़ना लिखा सीखो, भूख से मरने वालो पढ़ना लिखा सीखो. पढ़ना लिखना शिकला तर तुमची कारकीर्द. म्हणून बाबासाहेब म्हणाले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकलेला माणूस प्रश्न विचारेल का? हा प्रश्न विचारेल.
सायंटिफिक टेम्परामेंट काय? एकोणीसशे त्रेपन्नला भारतीय घटनेमध्ये कर्तव्यामध्ये घालताना पंडित नेहरूचं भाषण आहे. पंडित नेहरू म्हणतात की प्रत्येक माणसाने वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारला पाहिजे. त्या काळामध्ये सोमनाथच्या सौराष्ट्र मंदिराचं उद्घाटन करताना राजा पहिले सायंटिफिक टेम्परामेंट, वैज्ञानिक दृष्टिकोन बोलतोय, ते भारतीय घटनेमध्ये बोलतोय मी. म्हणजे काय? श्रद्धा आणि अंधश्रद्धा म्हणजे काय? त्याला हात लावून नको. पण देवाची प्रचिती जसं.